विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन, सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. एक अकेला मोदी सब पे भारी, सत्ताधाऱ्यांची विधानभवनात फलकबाजी. लोकसभेत नीट परीक्षेवरून विरोधकांचा गोंधळ, राहुल गांधींकडून चर्चेची मागणी. छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी राज्यभर आंदोलनं, Pune, नाशिक, कोल्हापुरात आंदोलनं. विधान परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक होण्याची शक्यता, भाजपा सभापती पदावर करणार दावा, सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार, अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष, आश्वासनांची खैरात होण्याची शक्यता. शेतकऱ्यांना निकषांपलीकडे जाऊन मदत द्या, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल, 1,25,101 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक. प्रकृती ठीक नसल्याने लक्ष्मण हाकेंचा राज्यव्यापी दौरा रद्द, गोपीनाथ गडावर जाऊन घेतलं गोपीनाथ मुंडेंचं दर्शन. कोल्हापुरात अपहरणानंतर मुलाला अमानुष मारहाण, खंडणीसाठी मारहाण केल्याचा मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल.